नक्कीच मला प्रश्न पडतो, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? 3 वर्षाची, 4 वर्षाची, 5 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही. मुली वाचवा, मुली वाढवा, मुली शिकवा ह्यासाठी शासनाच्या योजना आहेत आणि खास आग्रह आहे, चेकिंग करायचं बंद केलंय. मुलगी असेल तर खाली करण्यासाठी बंदी आणली सरकारने. ठीक आहे, चला झाल्या आम्हाला मुली, पण त्या सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी फक्त आईचीच आहे का? जर 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो तर त्या आईची चुकी आहे का तिने लक्ष नाही दिलं? तिच्या घरच्यांची चुकी आहे का तिने लक्ष नाही दिलं, त्यांनी लक्ष नाही दिलं? हा विचार होतोय का कोणाच्या डोक्यामध्ये? ती मुलगी बाहेर खेळायलाही जाऊ शकत नाही निवांतपणे, ती घरातही राहू शकत नाही निवांतपणे. अंगण हे मुलीसाठी नाहीये का? बरं, नराधमांना शिक्षा काय देणार? बाहेरच्या देशात जी देतात ना तीच द्यायला हवी. आणि आपल्या राज्यामध्ये जोपर्यंत गुन्हेगाराला कडक शिक्षा होणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे गुन्हे थांबणे शक्य नाही. भर चौकामध्ये त्या मुलीशी जसा तो वागलाय ना गुन्हेगार, तसंच त्याच्याशी वागा. इतर लोक जी बघणारे असतील ना त्यातून काहीतरी शिकवणी घेतील. दगडाने ठेसून मारा त्याला, आणि ते पण कुठेतरी कोर्टात नेऊन त्याच्यावर केस चढवून खऱ्या खोट्याचं खेळ मांडून नव्हे. कळतंय ना त्याने तसं केलं तर त्याला सगळ्यांसमोर तीच शिक्षा द्या की ते त्या मुलीच्या बरोबर त्याने केलं. आणि जे ह्याच्या विरोधात असतील ना, म्हणतील ना हे ही इंडिया आहे, फॉरेन कंट्री नाही आहे, त्यांना मला एकच सांगायचं आहे, म्हणूनच हे सगळं इथं वाढीला लागलेलं आहे. कायदा आपल्यासाठी आहे, आपण कायद्यासाठी नाही आहे, हे लक्षात ठेवा. काही पुरुष असे पण म्हणतील ह्याच्यावर भारत सरकारने काहीतरी विलाज काढला पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे, तरच हे थांबण्यासारखी गोष्ट आहे. केसेस लावून केस कसला लढताय? ती जी आई आहे ना आणि तिचे जे वडील आहेत ना, जाऊन त्यांना एकदा जरा भेटा, काय त्यांची अवस्था. तुमच्या घरामध्ये पण मुलीबाळी आहेत आणि आमच्याही आहेत. खुर्च्यांचे मोह तर प्रत्येकालाच असतात, श्रीमंतीचा मोह तर प्रत्येकालाच असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त मोह आपण जे पैदा केलंय ना त्याचा जास्त असतो, हे लक्षात ठेवा.
इकडे संजय गांधी निराधार योजना आणताय, लाडकी बहीण योजना आणताय, त्यांचा बायकांचा फायनान्स स्ट्रॉंग करायचं चाललंय भारत सरकारचं. चला तिकडं चांगलंच काम करताय, तिथे तुम्हाला कोण नावं नाही ठेवत आहे, पण बायका सुरक्षितही राहिल्या तरच आहेत ना ह्या योजना त्यांच्यासाठी, तरच त्या फायदेशीर आहेत ना. 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष मुलीचं वय आहे का हे तिच्याबरोबर घडण्याचं? जरा थोडासा विचार झालाच पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण मला जो राग येत होता ना, मी लोकांसमोर जाऊन व्यक्त होऊ शकत नव्हते, नाही बातम्यावाले ओळखीचे ना सोशल मीडियाचे, एवढंच एक यूट्यूब हे माध्यम आहे माझ्याकडे की जिथं मी व्यक्त होऊ शकते. आणि तुम्हाला जर राग येत असेल ना तर खाली कमेंट्स तुमच्या पण आल्या पाहिजे की तुम्हाला ह्या नराधमाबरोबर भारत सरकारने काय केलं पाहिजे आणि आपल्या कायद्याने काय त्याला शिक्षा दिली पाहिजे, हे प्रत्येकाने मला लिहून पाठवा, कमेंट्स करा.